तर नमस्कार सगळ्यांना. आणि हो का, काल पण दवाखान्यात नेलं त्यांना आणि परत संध्याकाळी माघारी आणलं होतं रात्री, आणि आता पण आणलं आहे माघारी. आता सलाईन लावून आणलं सकाळनं, कारण रात्री डॉक्टरनी सोडलं होतं. आता सलाईन लावून आणलं. रात्री सोनोग्राफी ही झाली आणि अजून पण सुई नाही काढलेली हाताची. पोटात अजून पण थोडं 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 दुखतंच. तर ती पोटात दुखतंय. सोनोग्राफीचा रिपोर्ट पण आलेला आहे. तर आता रिपोर्टमध्ये काय सांगितलं आहे आणि त्याच्या आधी मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते, कारण की मी फोन कुणाचाही उचलला नाही, कारण की माझी तशी मनस्थितीच नव्हती आणि माझा फोन माझ्या बारक्या भावापाशी होता. तर आत्ता आला आहे घरी तो. माझा फोन माझ्या बारक्या भावापाशी होता. आता माहीला आणायला गेले तर आई आणि ती आई पण आली माझी आणि भाऊ पण आला आहे माझा. भावाला जास्त व्हिडिओत म्हणजे असं नाही आवडत त्याला व्हिडिओमध्ये यायला, म्हणून मी त्याला काही जास्त दाखवलं नाही तुम्हाला. आणि व्हिडिओ काढायची मनस्थिती पण कुणाचीच नसती अशा टायमाला. तर काल सगळ्यांनी कमेंट केल्या भरभरून, मी कमेंट पण बघितल्या सगळ्यांच्या आणि मला लय जणांचं फोन आलं. मी कुणाचासुद्धा फोन उचलू शकले नाही, कारण की मला आहे ना, मला फोनवर बोलायची सुद्धा हे नाही, कारण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी ह्यांचं दुखणं हे असलं बघितलं आहे. त्यामुळं मला असं सारखं सारखं कुणाला सांगू पण वाटाणा झाले, काय झाले आणि काय झाले. तर झोपल्यात ते आता. हो का, सलाईन लावलेली आहे हाताला, इंजेक्शन सुई आहे, आणखी सुई काढली नाही अजून. डॉक्टरांनी सांगितले 2 दिवस काय जेवायचं नाही, खायचं नाही, प्यायचं नाही, काय सुद्धा करायचं नाही. आणि सगळ्यांचं फोन आलं, नातेवाईकांचं, ह्यांचं सगळ्यांचं फोन आलं. माझे जेवढे जेवढे नातेवाईक आहेत ना त्यांचं सगळ्यांचं फोन आलं. सगळी बोलली मला, सगळ्यांनी हे केलं. पण कशी असते माहिती आहे का, ही वेळ असती आणि ती जाऊन द्यायची वेळ म्हणलं ती माझ्या असं म्हणजे ह्याच्यावर दडपण आल्यासारखं आलं होतं मला. म्हणजे मी काय करून काय नाही त्या सिच्युएशनला मला असं वाटत होतं. पण आता आणलं आहे घरी, आईस्क्रीम आणली भावानं. आता ती आईस्क्रीमच द्यायची त्यांना जेवायला, ह्याला काही द्यायचं नाही 2 दिवस. ती अपेंड्याला आहे ना त्यांच्या सूज आलेली आहे. आणि काल मी भोपळा केला होता, म्हणजे भोपळ्याची भाजी खाल्ली त्यांनी आणि हिरव्या मिरचीत भोपळा केला. आता नेहमीप्रमाणे रोजच्यासारखं मी करते, आता मला तरी काय माहिती असं होईल म्हणून. आणि होणारी गोष्ट कुठले बी काही बी म्हणजे त्याला फक्त निमित्त लागतं आहे, त्या गोष्टीला, होणाऱ्या गोष्टीला निमित्त लागतं आहे. मला बी ह्याच्यातून लय मोठा अनुभव मिळाला आहे की अशा टायमाला काय करायचं काय नाही करायचं. आणि सगळ्या ह्याच्यात परिस्थितीत जायला मी म्हणलेलं मला सामोरे जाते, पण मी माझ्या नवऱ्याला आणि माझ्या पुरीला जर काय झालं ना, माझा जीवच जागेवर नाही राहत.
तरी पण तेवढ्या ह्याच्यातनं मला, मी कधी एकटी गेले नाही कुठं, तेवढ्या ह्याच्यातनं काल मी एकटी पण गेले दवाखान्यामध्ये. सगळं झालं इथं कोण नाही. आणि तुम्ही सगळे विचारताय की मला हे आहे का ती आहे का, मला सगळी आहे तर कोणी नाही असं नाही, ह्यांना बी सगळी आहे तर कुणी नाही असं नाही. पण कसं आहे माहिती आहे का, आता ती लई मोठी स्टोरी आहे. मी तुम्हाला यूट्यूबवरती सोशल मीडियावरती मला काय कुठल्या नातेवाईकांचा पण बाजार नाही मांडायचा, त्यामुळं मी तुम्हाला ते काही सांगू शकत नाही. जे आहे ती माझं आहे रिअल, आणि सगळ्या गोष्टीला मी स्वतः सामोरे जायला तयार आहे. <clears throat> मी फक्त माझ्या आईला भावाला फोन करून बोलवून घेऊ शकते. आणि माझे चुलतं मालतं म्हणायचं तर सगळी लांब लांब आहेत, माझ्यापासून 100 100 100 किलोमीटर मग माझे नातेवाईक आहेत, त्यांना यायला लई वेळ लागतो आहे. भाऊ आणि आई फक्त 70 किलोमीटर आहेत. तर भाऊ माझा काल लय गाडी पळवत आणली त्याने, वाऱ्यावानी 1 तासात गाडी त्याने इथं आणली होती माझ्यासाठी. हो का, झोपल्या ते असं. आता सकाळी केळी खाल्ली, दूध आणलं आहे. आणि मला फक्त तुमच्या सपोर्टची सगळ्यांच्या गरज आहे आता, कारण की ह्यांना आता लई दिवस काम पण नाही होणार. डॉक्टरनी सांगितलं आहे आपिंड्याला सूज आहे थोडीशी, आणि ती हिरवी मिरची काल खाल्ल्यामुळं त्याला जखम झालेली आहे. 2 दिवसांनी ठरवत्याल डॉक्टर काय करायचं काय नाही. अजून 2 दिवसांनी म्हणजे उपाशी पोटी ठेवायचं सगळं. ही पोट आहे ना ती सगळं रिकामं ठेवायचं, फक्त आपलं ज्यूस फळं हे असलं दूध बीध असलं द्यायचं आहे खायला त्यांना, बाकी काय खायला द्यायचं नाही. मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज पाहिजे. मला जर पुढं जाऊन मदत लागली तर मी मदत मागल, नाही लागली तर मी कोणालाही मदत मागणार नाही. माझ्याकडं काय थोडंफार पैसे आहेत, मदत लागली तर मी यूट्यूबवरती मागणार, नाही तर अन्यथा नाही मागणार. कारण की तुमचासुद्धा एक एक रुपया तुमच्यासुद्धा कष्टाचा आहे, मोलाचा आहे. मला तसलं कुणाचं नको आहे. तर मला कमेंटमध्ये पण बरेच जणांनी बोलल्यात आहे तशी, पण मला लागली तर मी मागल हक्काने. पण तुमचा जेवढा सपोर्ट होईल ना तेवढा सपोर्ट मला खरंच करा. आणि आत्ता मला सगळ्यात जास्त तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. माझी आई नाही म्हणून मी इथं व्हिडिओ बनवते. मी माझ्या आईपुढं मला नाही रडता येत, मला ती घरात होती म्हणून सकाळपासून मला हे वाटत होतं, पण ती आता इथं नाही म्हणून मी व्हिडिओ बनायला लागले. तिच्यासमोर मी नाही व्हिडिओ बनवू शकत, आई पुढं आईसमोर पण नाही व्हिडिओ बनवू शकत. आता मला काय वाटतंय ती माझी मलाच माहिती आहे. तर बघा मी तुम्हाला सांगत जाईल हळूहळू, रोज एक एक व्हिडिओ टाकत जाईल. कारण की माझी फोनवर सुद्धा बोलाय मला लई जणांचं सगळ्यांकडं माझा नंबर आहे, तर मला फोनही केला. पण माझं काय चाललं आहे माहिती आहे का, मला फोनपे करायची गरज चालली आहे. माझ्या नातेवाईकांनी पण म्हणजे माझ्या मामांनी ह्यांनीसुद्धा फोन केला होता मला की तुला गरज लागली तर सांगा आम्हाला, म्हणून मी फोनपे करते. तर मला मदत लागली तर मी घेईन त्यांच्याकडनं. आणि तर ती पण कष्टच करून खाते ती सगळीच. त्यामुळे मग मी घेईन त्यांच्याकडनं. मी त्यांनासुद्धा म्हणले मला मदत लागली जर ऑपरेशनचा ह्याचा निर्णय ठरला तर, कारण की म्हणतात की अपेंडिक्स आहे म्हणल्यावरती ऑपरेशन करावंच लागेल त्या अपेंडिक्सचं, त्याचा लय त्रास होतो. पण मदत मला लागली तर मी घेईल, नाही लागली तर मग त्यासाठी मी फोनपे करायला भावाकडं फोन दिला होता. सकाळपासून सगळ्यांचं फोन आलं, पण तो काही कोणाचा फोन उचलू शकला नाही, कारण की त्याला कोण ओळखीतच नाही ना. आणि त्यामुळं ना म्हणजे नंबरवरून पण फोन येत होता आणि जे सेव्ह नंबर केला त्याच्यावरून पण फोन येत होता, पण त्यांनी काही कुणाचाच फोन उचलला नाही. फोन माझ्यापाशी आत्ता आणला आहे. तर बघू आता मी तुम्हाला सांगत जायला हळूहळू सगळं काय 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 घडतंय. फक्त मला तुमच्या सपोर्टची आता गरज आहे, मला सपोर्ट करा आत्ता. मी एवढ्या दिवस कधीच म्हणलं नाही मला सपोर्ट करा, कारण की आता माझी परिस्थितीच तशी आहे. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते ह्यांची ही काय आता नाही तर बोलू शकत.